नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan Nashik. आज आपण एका विषयाबरोबर संवाद साधणार आहोत. तो विषय म्हणजे देवप्रतिमा. भगवंताच्या मूर्ती स्वरूपात आपल्या भगवंताचं सगुण रूपात दर्शन होतं, तसं प्रतिमा म्हणजेच फोटो, प्रतिमा स्वरूपातही भगवंताचं स्वरूप उपलब्ध असतं. त्या प्रतिमा कशासाठी वापरल्या जातात, भगवंताच्या प्रतिमांचं आपल्या अध्यात्माच्या दृष्टीने किती महत्त्व आहे त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. प्रतिमा का महत्त्वाच्या असतात त्याविषयी आपण बोलणार आहोत. प्रतिमा प्रतीकाचे कारणी एकाग्र एकचित्त होण्यासाठी. प्रतिमा का आवश्यक असतात, तर प्रतीक असतं भगवंताचं, भगवंताचं स्वरूप वर्णनानुसार त्या प्रतिमा तयार केलेल्या असतात. तर त्या काय करतात, तर एकाग्र एकचित्त होण्यासाठी आपण जी साधना करत असतो त्या भगवंताचं स्वरूप वर्णनानुसार दर्शन आपल्याला सातत्याने व्हावं आणि त्या दृष्टीने त्या भगवंताच्या ठाई, त्या प्रतिमेच्या ठाई आपलं एकचित्र एकचित्त साधनेच्या दरम्यान साधलं जावं, या दृष्टीने ते प्रतिमांचं पूजन अर्चन केलं जात असतं. प्रतिमा प्रतीक प्रपंचाचे संपर्की, तेथून देवभावाची होते जागृती. मग ही प्रतिमा प्रतीक असतं भगवंताचं, प्रापंचिकाचे संपर्की म्हणजे प्रापंचिक जे आहे, जे परमार्थ करू इच्छितात परंतु प्रपंचामध्ये आहे, त्यांसाठी ही प्रतिमा संपर्क म्हणून कार्य करते. तो भगवंताचे संपर्क साधण्याचं माध्यम ही प्रतिमा असते, कारण प्रतिमा स्वरूपानुसार देवभावाची जागृती करत असते. निर्गुण देवत्व सहजते न कळे, प्रतिमा स्वरूपाने एकाग्रतेने. भगवंत निर्गुण स्वरूपामध्ये आहे, निर्गुण निराकार असं स्वरूपाचं वर्णन भगवंताचं आहे, परंतु ते स्वरूप वर्णन सहजतेने न कळण्यासारखं आहे. त्याकरता प्रतिमा स्वरूप एकाग्रतेने, म्हणून प्रतिमेमध्ये आधी सगुण उपासना महत्त्वाची असते, मग निर्गुण उपासना केली जात असते. त्यासाठी आधी सगुण पूजन महत्त्वाचं, त्यासाठी प्रतिमा पूजन किंवा प्रतिमा स्वरूप वर्णन महत्त्वाचं असतं.
आधी प्रतिमा प्रतिका पूजोनी साधन अनुक्रमा राहा जोडून. आधी प्रतिमा स्वरूप, मूर्ती स्वरूप भगवंताचं पूजन अर्चन आपण करायचंय. त्या साधन अनुक्रमाला आपण जेव्हा जोडून राहू, मग काळ गते प्रतिमा तेथे न उरती, सर्व व्याप्त भगवंत सर्वत्र दिसती. मग काही काळानंतर जेव्हा साधना आपली एका स्तरापर्यंत होते तेव्हा तिथे प्रतिमा राहत नाही, तर सर्व व्याप्त भगवंत सर्वत्री असा अनुभव त्या साधकाला येत असतो. अशा प्रकारे भगवंताच्या प्रतिमाचं वर्णन या ठिकाणी असतं. अशी प्रतिमा स्वरूप वर्णन असतं. त्या प्रतिमेचं, भगवंताच्या स्वरूपाच्या प्रतिमेचं अवहेलना आपल्या हातून घडली नाही पाहिजे, कारण ही प्रतिमाच प्रापंचिक साधकाला निर्गुणत्वाकडे नेणारी असते. जेवढ्या काही प्रतिमा बाजारात उपलब्ध आहेत त्या भगवंताच्या स्वरूप वर्णनानुसार चित्रित करून तयार केलेल्या असतात. म्हणजे रामाचं स्वरूप वर्णन कसं आहे त्यानुसार ती प्रतिमा तयार केली असते. जर त्या प्रतिमेवरती भाव असेल तर त्या प्रतिमेचं सातत्याने चिंतन, स्वरूप वर्णन करूनही आपण अध्यात्मातून प्रगतीकडे जाऊ शकतो. अशा प्रकारे ही प्रतिमा किती महत्त्वाची असते त्या दृष्टीची चर्चेनं आपण साधली, संवाद साधला, त्याबद्दल धन्यवाद.